ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
नाहीत. उदाहरणार्थ माझं आडनाव देवरे आहे. मी देवरे कुळातील असल्यानं माझे जन्म देवरे कुळातील मुलीशी होऊ शकत नाही, कारण ती देवरे कुलातील असल्यानं माझी बहीण आहे. भाऊ बहीण, आई मुलगा अशा दुधाच्या नात्यात विवाह करायला कुलसंस्कृतीनं वैज्ञानिक बंदी घातली. या अर्थानं भारतीय मूळ निवासी लोक गटबाह्य विवाही होते. आजही बहुजन समाजात लग्न जुळवताना पहिला प्रश्न हाच विचारला जातो की मुलीच्या मामाचं कुळ काय? मामाचं कुळ म्हणजे आईचं माहेरकडचं कुळ होय. संभाव्य नवरा मुलगा व नवरी मुलगी यांच्या मामाचं कुळ एकच असेल तर ते भाऊ बहीण ठरतात व त्यांचं लग्न होऊ शकत नाही. देवरे कुळातील मुलाला जन्म कराय लग्न करायचं असेल तर त्याच्यासाठी इतर पंच्याण्णव कुळ मोकळे आहेत. महाराष्ट्रात शहाण्णव कुळ आहेत. देवरे, पवार, भामरे, सोनवणे, खैरनार, भदाने, अहिरे अशा शहाण्णव कुळांनी मराठा गणराज्य बनलंय. शहाण्णव कुळाच्या शहाण्णव कुलमाता आहेत व या मराठा गणराज्याची प्रमुख गणमाता भवानी माता आहे. भारतात प्रत्येक राज्यात अशी वेगवेगळी कुळं आहेत. गुजरातमध्ये बत्तीस कुळ आहेत, केरळमध्ये शहाण्णव आहेत इत्यादी. गटबाह्य विवाहामुळं दोन वेगवेगळ्या वंशांमधील शरीररचना प्रागतिक होत असते. त्यासोबत मेंदूंची रचना अधिकाधिक प्रगत होत असते. बौद्धिकदृष्ट्या आपत्ती अपत्ये सर्जनशील होत जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्तातील वांशिक दोष वा रोग पुढच्या पिढीत उतरत नाही. गटबाह्य अर्थात आंतरजातीय विवाहामुळे आपली मुलं, नातवंड, पातवंड जास्तीत जास्त निरोगी व बुद्धिमान निपजतात. प्राचीन काळातील अखिल भारतीय कुलसंस्कृतीनं या देशाला रक्तनात्यानं व दुधाच्या नात्यानं इतकं भक्कमपणे उभं केलं की तो एक जागतिक सत्ता म्हणून मान्यता पावला. परंतु बाबासाहेब पुढे म्हणतात की पुष्प पुष्यमित्र शुंग या सेनापतीनं सम्राट अशोकाच्या वंशातील शेवटचा बौद्ध राजा बृहद्रथ याचा भर कवायतीत खून केला व बौद्ध राजवट संपुष्टात आणली. ही ब्राह्मणी प्रतिक्रांती होती. या ब्राह्मणी राजवटीनं सर्वप्रथम बौद्ध विद्यापीठं नष्ट केलीत, लोकांना शहाणं करून सोडणाऱ्या बौद्ध भिक्खूंची कत्तल केली. त्यानंतर यज्ञ, पशुहत्या, व्यवसायानुसार जाती व्यवस्था निर्माण करणं, दोन वेगवेगळ्या व्यावसायिकात टोटीबेटी व्यवहार कायद्याने बंद करून जाती व्यवस्था भक्कम करणं आदी. सत्यशोधक विधी भाग सात. दीनबंधू न्यूज, ShivKranti TV, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.